अॅग्रोवनच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून आहात की maharashtra मध्ये सध्या शून्य मशागत शेती तंत्रज्ञान हा जो विषय आहे तो झपाट्यानं प्रसार त्याचा होतो आहे. nanaji deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पाचे मृदा तज्ज्ञ सन्माननीय विजयजी कोळेकर सर हे आपल्या इकडे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया सुरुवातीला की काय नेमकं हे तंत्रज्ञान आहे आणि काय नेमके याचे फायदे आपल्याला दिसून आलेले आहेत.
नमस्कार. की जसं सुरुवातीला संतोष भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की शेतीमध्ये उत्क्रांती झाली आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे अवजार येऊन शेतीची नांगरणी सुरू झाली आणि या प्रकारच्या अनेक हजारो वर्ष चाललेल्या या नांगरणीच्या प्रयोगामध्ये लोखंडी नांगराचा प्रयोग सुरू झाला गेल्या 100-200 वर्षापासून आणि त्यामुळं शेतीची जी काय आज वाताहत होत चाललेली आहे ही लक्षात घेऊन याच्यामध्ये नांगरणी थांबवून शेतीचा उपयोग कसा होऊ शकतो यावर संशोधन झालं आणि अशा संशोधनातून शून्य मशागतीचा शोध लागला. आणि तंत्रज्ञानामध्ये शून्य मशागत ज्यावेळेला म्हणतो आपण त्यावेळेला मशागत थांबवतो म्हणजे काय आहे तर संपूर्ण पिकाची लागवड ही आपण सपाट जमिनीवरून गादी वाफ्यावर आणलेली आहे आणि गादी वाफ्यावर केलेली लागवड ही पुढचे वर्षानुवर्ष गादी वाफे न मोडता त्याच वाफ्यावर मागून एकामागून एक पिकं घेत राहणे म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञान आहे. आणि त्यामुळं असं एकामागे एक पीक घेत राहण्याची पद्धती आज आपण जिथं उभा आहे इथं हे 5वं वर्ष या ठिकाणी आता आहे. म्हणजे 4 वर्षामध्ये 8 पिकं या ठिकाणी झालेली आहेत आणि सगळ्या पिकाच्या बाबतीमध्ये कधीही नांगरणी, रोटावेटर, कोळवणी, कोळपणी यातलं कोणतीही मशागत करण्यात आलेली नाहीये.
कपाशीमध्ये वाढ झालेली आणि उत्पन्नात सुद्धा वाढ झालेली आणि खर्च जे रासायनिक खताचा फक्त पहिल्याच वर्षी जास्त केला, त्या वर्षीपासून पहिल्या वर्षी नंतर मी 50% रासायनिक खतावर आलो डायरेक्ट.
म्हणजे
50% खत मला कमी लागतं, कारण हे जे मूळ कुंजते आणि त्याचं आपलं सेंद्रिय कर्बामध्ये वाढ झाली.
ते बरोबर आहे. अजून काय बचत झाली तर हे खर्चातले बचत तुमची जे म्हणता तुम्ही ना,
बचत फवारणी खर्चामध्ये सुद्धा एक बचत झाली सर, की तणनाशक शिफारस प्रमाणे तणनाशकचं जे फवारणी केली ते मजूर कमी लागलं त्याला,
हा
निंदणीचा खर्च मायनस
निंदणीचा
निंदणीचा खर्च,
होऊन जातो.
खर्च कमी लागून गेला.
मग तणनाशकाचा वापर चांगला होतोय, तर त्याचा उपयोग होतोय व्यवस्थित, मी काही पुन्हा लागत नाही, मजूर करायला लागत नाही.
तणनाशक हा शिफारस प्रमाणे तणनाशक वापरले, हा होतो ना, नाही नाही काहीच नाही.
किती मारतात तणनाशक कापसाला काय?
2 वेळेस जास्तीत जास्त किंवा लय जर वाटलं तर 3 वेळेस सुद्धा, पण मग सरासरी 2 वेळेस मध्ये होऊन जातं,
दोन फवारण्यामध्ये नियंत्रण, तणाचं नियंत्रण होऊन जातं.
होऊन जातं तणनाशकाचे. हो हो होऊन जातं.
निंदणीचं करायचं असेल तर आपण निंदणी किती वेळा करतो आपण?
निंदणे तरी 3 वेळेस करावं लागते नोंदणी.
दोन तीन वेळा निंदणी होतेच ते.
आज एक महिलाला 300 रुपये रोज आहे, कमीत कमी 5 महिला लागते एक वेळेस,
हा 1500 2 दिवस निंदतात त्याच्यामध्ये.
तर ते 5 महिला 2 दिवस निंदत्या. हा, तर तो खर्च जास्त आहे ना. मग तणनाशकाचा जास्तीत जास्त कमी खर्च आहे, कारण एका लिटरमध्ये 2 ते 3 शिपणे होऊन जाते आमच्या.
कमी.
माझा सुरुवातीपासून जो 14 ते 15 हजार रुपये खर्च येत होता सुरुवातीला एकरी.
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 तो पूर्ण झिरो बजेटवर आला.
बर.
आता फक्त तणनाशक जे 3 वेळेस मी तणनाशक फवारतो तेवढंच एक आपलं जवळ 1000-1200 रुपयेपर्यंत खर्च येतो.
खर्च येतो थोडाच फक्त येतो.
बरं, जास्तीत जास्त 1500 पर्यंत
हे 12,000 ते 15,000 रुपये तुमचं हे दरवर्षीचं म्हणजे दर हंगामाचं.
वाचलं ते वाचलं दर हंगामात.
हा, तुमचे पीक एकदाच तुम्ही घेत असल्यामुळे वर्षाचं तुम्ही म्हणताय यामध्ये.
हो. हां, मशागत जर म्हटलं तर तो कपाशीत जर तणनाशक फवारायचं जर म्हटलं तर 3 वेळेस तणनाशक फवारावं लागतं. तर 3 वेळेस जर फवारायचं म्हटलं 1-1 लिटरमध्ये 1-1 एकर क्षेत्र होऊन जातं. तर साधारण आता त्याचे रेट वाढलेले तर प्रत्येक पाळीला तुम्ही 700 ते 1000 रुपये तणनाशकचे धरा. मजुरी माणसाची सरासरी 250-300 रुपये ती पकडा. आता असे समजा आपल्याला 3 फवारण्या करायच्या वेळेस आपल्याला 4,500 ते 5,000 रुपये ते लागतात. आणि नांगरणी हे
वेळेची बचत झाली. म्हणजे एक पीक घेतल्यावर दुसरं पीक घ्यायला तुम्हाला थांबायची गरज नाही ना.
लगेच थांबायची गरज नाही, लगेच दुसऱ्या दिवशी लगेच घेता येत.
हा, दुसऱ्या दिवशी घेता येते. असं झालं कधी यापूर्वी?
नांगरणी करायचं
नाही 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 झालं.
आज पीक काढ उद्या पीक पेरलं असं कधी होतंय का?
तर 8-10 दिवस लागायचे वावर तयार करायला.
10-12 दिवस जातात.
वाळू देणं पडत होतं.
हा,
त्यामध्ये जर पाऊस चालू झाला तर परत
तोपर्यंत तोपर्यंत 1-1 फुटाचं
आणि ओल पण जाते ना मग.
तोपर्यंत
पीक.
म्हणजे ह्यामध्ये वेळेची बचत जी आहे ना, ते दोन पिकातलं अंतर कमी झालं. हे दोन पिकातलं अंतर कमी झाल्यामुळं तुमचं एकूण वेळ वाचला. म्हणजे जो काही ओलावा त्या जमिनीमध्ये आहे तो जो टिकून आहे तो वापर झाला पटकन त्याचा, नाही तसंच तो उडून गेला असता.
टिकून राहिला तो वापर झाला
म्हणजे जेवढी काही निसर्गाने दिलेली आपली साधनं आहेत, जमीन आहे, माती आहे, ओलावा आहे आणि त्याच्यामध्ये असणारे सगळे सूक्ष्मजीव आहेत, या सगळ्याचा उपयोग आपल्याला वेळेवर करता येऊ शकतो दोन पिकातलं अंतर कमी झाल्यामुळे.
वेळेवर.
होणारे अत्याचार थांबवून कोणत्याही प्रकारे नांगरणी, कुळवणी, कोळपणी करणार नाही. आमच्या पिकांची चांगली देखभाल करू आणि जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवू, ही आमची या गावाप्रती शपथ आहे जी आम्ही पाळू. धन्यवाद.